नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. बसीन कॅथॉलिक कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड माडीनाका शाखेची पंचवीस वर्षाची अविरत सेवा. चौसष्ट शाखेतून बँकिंग सेवा देणाऱ्या आपल्या कॅथॉलिक बँकेचे वसईच्या जडणघडणीत सिंहाचा वाटा आहे. ज्या बँकेचे नाव घेताना प्रत्येक वसईकरांनी मान अभिमानाने उंचावते, त्या आपल्या कॅथॉलिक बँकेच्या माडीनाका शाखेला यावर्षी दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचवीस वर्षे पूर्ण झाली आहेत. या ऐतिहासिक दिवसाचे औचित्य साधून शाखेत सकाळी दहा वाजता केक कापून एक छोटेखानी आकर्षक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बँकेचे विद्यमान चेअरमन बेनॉल्ड डायस, बँकेचे स्थानिक संचालक ओनिल जॉन अल्मेडा, संचालक जॉर्ज डाबरे, अनिल परेरा, बँकेचे सीईओ संदीप शेठ, स्थानिक सभासद, ग्राहक, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने हजर होते. सुरुवातीला स्थानिक संचालक ओनिल जॉन अल्मेडा यांनी माडीनाका शाखेच्या उल्लेखनीय कामगिरीवर प्रकाश टाकताना सादर शाखा अनेक अडचणींना तोंड देऊन आजही बँकेच्या या शाखेचा मिश्र व्यवसाय दोनशे कोटी रुपये असून माडीनाका शाखा दोन कोटीपेक्षा जास्त रुपयांचा नफा कमावते. एन पी ए देखील नियंत्रित दोन टक्केच्या खाली ठेवून उत्तम बँकिंग सेवा देते. याचे सारे श्रेय शाखेच्या जागृत सभासद, ग्राहक आणि B C C B T टीमला आहे. अनेक सभासद या ठिकाणी हजर आहेत. त्यांनी विशेषतः शैक्षणिक कर्जे घेऊन बँकेच्या यशात प्रथम योगदान दिलेले आहे. असे अनेक कर्जदार या शाखेत आहेत, ज्यांनी सुरुवातीला कर्जे घेऊन आपले छोटे मोठे व्यवसाय सुरू केले. तेच सभासद व ग्राहक आज या बँकेचे सक्षम ठेवीदार आहेत. यापैकी कार्यक्रमास हजर असलेले जॉय स्टॅनी गोसाल्विस, राहणार पुनाडी, मर्शिस यांनी आपले स्वानुभव सांगताना परदेशी चालनाविषयी अनुभव कथन केले. काही हजर स्थानिक सभासद या ग्राहकांनी बँकेने दोन सत्रामध्ये सेवा देण्याची विनंती केली. या सूचनेवर नक्कीच विचार करील असे संचालक मंडळाच्या वतीने विद्यमान चेअरमन बेनॉल्ड डायस आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप शेठ यांनी सांगितले. त्यानंतर बँकेचे विद्यमान संचालक जॉर्ज डाबरे यांनी सहकार चळवळीच्या वसई तालुक्यातील योगदानाविषयी सांगताना वसई तालुक्याला ऐतिहासिक आर्थिक पार्श्वभूमी असल्याचे विशद करून आपल्या बँकेचा त्यामध्ये सिंहाचा वाटा असल्याचे नमूद केले. माडीनाका शाखा देखील त्याला अपवाद नाही. तसेच मर्सेज धर्मग्रामातील सहकार महर्षी स्वर्गीय विक्टर डाबरे, स्वर्गीय जॉन अल्मेडा व इतर अनेक ज्येष्ठ सहकारी कार्यक्रमाच्या योगदानाचा विशेष उल्लेख केला. ग्राहक आणि सभासदांच्या वतीने बोलताना प्रोफेसर अलेक्झांडर डिमेलो, टॅली रॉड्रिग्स यांनी बँकेच्या चांगल्या सेवेबद्दल गौरवोद्गार काढून उपयुक्त सूचना मांडल्या. त्यानंतर बँकेचे विद्यमान चेअरमन बेनॉल्ड डायस यांनी मर्सेस धर्मग्रामातील सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रॅमोन्सी कॉन्झ्युमर्स सहकारी सोसायटीचे चेअरमन विन्सेंट इग्नेशियस अल्मेडा यांना केक कापण्यासाठी पाचारण करून चहा पाण्याचे सदर ऐतिहासिक सोहळ्याची सांगता झाली. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शनाचे काम माडीनाका शाखेच्या शाखा प्रमुख लिली गोन्साल्विस यांनी केले. धन्यवाद.